आजचा विषय फक्त तंत्रज्ञानाबद्दल नाही, तो आपल्या उदरनिर्वाहाबद्दल आहे. कारण आज एखाद्या कंपनीने ए आय नावाच्या थंड भावशून्य यंत्राला आपल्या हातात दिलंय आणि त्यांनी उचललाय मानवी जीवनावर यांत्रिक हातोडा. आजचा विषय फक्त तंत्रज्ञानाबद्दल नाही, तो आपल्या उदरनिर्वाहाबद्दल आहे. कारण आज एखाद्या कंपनीने ए आय नावाच्या थंड भावशून्य यंत्राला आपल्या हातात दिलंय आणि त्यांनी उचललंय मानवी जीवनावर यांत्रिक हातोडा. अमेरिकेतील एक अशी कंपनी जी जगभर लाखो लोकांना रोजगार देते, तीच कंपनी आता म्हणते, माणूस थकतो, रोबोट नाही. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि आपण पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण बोलणार आहोत Amazonच्या महाघातकी प्लॅनबद्दल, जो पुढच्या दशकात पाच लाख कुटुंबियांच्या पोटावर पाय ठेवणार आहे. Amazon नाव ऐकलं की आठवतं ते वेगवान डिलिव्हरी, डिस्काउंट्स आणि तो एक क्लिकचा अनुभव. पण या ग्लॅमरच्या मागे हजारो कामगारांचं घामानं ओलं झालेलं जग दडलेलं आहे. या वेअरहाऊसमध्ये रोज हजारो लोक काम करतात. वस्तू उचलणे, पार्किंग, स्कॅनिंग, प्रत्येक सेकंदावर नजरेखालून जाणारा माणूस जणू मशीनचाच भाग आहे. पण आता Amazonला हा मानवी भाग बदलायचा आहे. कारण Amazonचं म्हणणं आहे, माणूस चुकतो पण रोबोट कधीच चुकत नाही. न्यूयॉर्क टाइम्सच्या अहवालानुसार पुढच्या दशकात कंपनी पाच लाख नोकऱ्या कोबोट्सना, म्हणजे मानवी सहकार्य करणाऱ्या रोबोट्सना देणार आहे. आणि या निर्णयामागे कारण आहे एक शब्द, कार्यक्षमता. ही आहे ती भविष्याची कार्यशाळा. इथे कामगार नाहीत, आहेत हजारो ए आय मेंदू असलेले लोखंडी हात. लुइझियाना राज्यातलं श्रेवपोर्ट इथल्या Amazon वेअरहाऊसमध्ये सध्या हजार रोबोट्स काम करतात. त्यामुळे आता इथे पंचवीस टक्के कमी कामगार लागतात. कल्पना करा, एकेकाळी चारशे लोकांचं काम आता तीनशे रोबोट्स करतायत, तेही न खाता, न थकता, न बोलता. हेच मॉडेल आता Amazon अमेरिकेतील चाळीस पेक्षा जास्त ठिकाणी उत्तरणावर आहे. पुढचं लक्ष दोन हजार तेहतीस पर्यंत पूर्ण ऑटोमेटेड वेअरहाऊसेस आणि त्यामुळे हजारो नाही तर लाखो लोकांच्या नोकऱ्या धोक्यात येणार आहेत. पण कंपनी म्हणते, ही कपात नाही, ही क्रांती आहे आणि हीच सुरुवात आहे ए आयच्या राजवटीची. कल्पना करा, एक बाप पंधरा वर्ष Amazonच्या गोदामात काम करतोय. प्रत्येक रात्री हात कापलेलं, पाठ दुखलेली, पण घर चालतंय. बायको मुलांना म्हणते, आपला बाप Amazonमध्ये काम करतो, अभिमान वाटतो. पण एक दिवस एच आरचा मेल येतो, तुमची भूमिका रिडंडंट झाली आहे. आणि जेव्हा तो विचारतो, माझं काय होणार, तेव्हा उत्तर येतं, A I takes care of it. एवढं सोपं? ए आयचं आगमन म्हणजे मानवी हक्कांची निर्जीव समाप्ती आहे का? हेच प्रश्न आज लाखो लोकांना पडले. Amazon सांगतंय, आम्ही नवीन नोकऱ्या निर्माण करतोय, Robotics टेक्निशियन, मेकॅट्रॉनिक्स इंजिनियर. पण सांगा ना, Amazon प्रत्येक वेअरहाऊस कामगार मेकॅट्रॉनिक्स शिकलाय का? त्याच्याकडे वेळ, पैसा, शिक्षण आहे का?
तंत्रज्ञान पुढे जातंय, माणूस मागे पडतोय. Amazonचं आंतरिक डॉक्युमेंट लीक झालं, त्यात लिहिलं होतं, by twenty thirty three over six lakhs U S warehouse roles could be replaced by automation. म्हणजेच सहा लाख लोक, सहा लाख कुटुंब आणि त्यामागे सहा लाख कहाण्या, सगळं यंत्रांच्या हाती जाणार. आणि गंमत म्हणजे कंपनीने या प्रोजेक्टला एक गोंडस नाव दिलं आहे, कोबॉट रिव्होल्युशन. कारण ते ऑटोमेशन शब्द टाळतात. लोक घाबरतात म्हणून ते म्हणतात, we are using advanced technology, not robots. पण खरी गोष्ट म्हणजे ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा आता मानवी जागेवर कब्जा करते. एका पत्रकाराने एका Amazon वेअरहाऊसमध्ये जाऊन पाहिलं, रोबोटच्या मधोमध उभे असलेले काहीच मानवी कामगार, तेही केवळ सुपरवायझर्स. एक कामगार म्हणतो, आम्ही आता मशीनच्या वेगात श्वास घ्यायला शिकलो. तो हसतो, पण त्याच्या डोळ्यातली भीती दिसते, कारण त्याला माहित आहे पुढच्या महिन्यात त्याच शिफ्टमध्ये कदाचित त्याचा डिजिटल अवतार असेल. हा संघर्ष आहे माणूस विरुद्ध मशीनचा. आणि जिंकणार कोण? उत्तर ठरलेलं आहे, Efficiency wins, humanity loses. Amazonचं म्हणणं आहे प्रत्येक वस्तूवर तीस सेंट्स खर्च वाचेल. पण एक प्रश्न विचारू, त्या तीस सेंट्स वाचवण्यासाठी तुम्ही एखाद्या माणसाचं घर उद्ध्वस्त कराल का? कंपनीला वाटतंय हा स्मार्ट मूव्ह आहे, पण समाजासाठी हा सायलेंट सुनामी आहे. तज्ज्ञ सांगतात, Amazonच्या वेअरहाऊसमध्ये बहुसंख्य कामगार ब्लॅक आणि मायनॉरिटी कम्युनिटीमधून येतात. आता हे लोक बेरोजगार झाले तर फक्त नोकऱ्या नाही, संपूर्ण समाज विस्कळीत होईल. एका रिपोर्टानुसार ए आय ऑटोमेशनमुळे कामगार वर्गात जाती आणि आर्थिक अंतर वाढेल. पण या विषयावर बोलायला कोणी तयार नाही, कारण ए आय हे शब्द उच्चारले की सगळे प्रभावित होतात, जणू हा काही देवदूत आलाय जो सगळं सुधारेल. पण हा देवदूत नाही, हा आहे कंपनीचा खर्च कमी करण्याचे शस्त्र. आता तुम्ही विचाराल, अरे हे सगळं अमेरिकेत चाललंय, आपल्याला काय? पण लक्षात ठेवा, जगातलं प्रत्येक तंत्रज्ञान काही वर्षांनी भारतात पोचतच. Amazon इंडियामध्ये आधीच रोबोटिक सॉर्टिंग सिस्टम लागू झाली आहे. पुढच्या काही वर्षात वेअरहाऊसमधले हजारो कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स बदलले जाणार आहेत. एकदा विचार करा, आज Amazon, उद्या फ्लिपकार्ट, नंतर बिग बास्केट, ब्लिंकिट आणि मग आपल्या देशात ही माणूस मशीनच्या सावलीत जगेल. Amazon म्हणतं, आम्ही लोकांना प्रशिक्षण देतोय, मेकॅट्रॉनिक्स शिकाऊ कार्यक्रम आहे, रोबोटसोबत काम करण्याची संधी देतोय. हे ऐकायला छान वाटतं, पण हे किती टक्के कामगारपर्यंत पोहोचतंय? जवळपास फक्त एक टक्के लोक त्या प्रोग्राममध्ये आहेत. म्हणजे नव्याण्णव टक्के कामगार अजूनही भविष्यवेना आहेत. हे सगळं म्हणजे कंपनीसाठी स्मार्ट मूव्ह आणि कामगारांसाठी स्लो पॉइझन. एक एक करून त्यांच्या नोकऱ्या नाहीशा होतात. एका वृद्ध कामगाराने पत्रकाराला सांगितलं, मी इथे अठरा वर्ष काम केलं, प्रत्येक बॉक्स, प्रत्येक स्कॅन मला पाठ आहेत, पण आज मला सांगितलं जातंय की मशीन हे सगळं चांगलं करते.
तो शांत होता, पण त्याच्या नजरेत प्रश्न एकच होता, मी काही चुकलो का? हा प्रश्न फक्त त्याचाच नाही, तो आपल्या काळाचा आहे. ए आय येतोय, रोबोट्स येत आहेत, पण माणूस कुठे जातोय? तंत्रज्ञानाचा युग आलाय, पण तंत्रज्ञानावर आपला ताबा राहायला हवा. ए आय म्हणजे प्रगती, पण ती प्रगती माणसाला गिळायला नको. Amazonचा हा महाघातकी प्लॅन हे फक्त एक उदाहरण आहे. उद्या प्रत्येक मोठी कंपनी असं करणार, कारण त्यांच्यासाठी माणूस खर्च आहे आणि रोबोट गुंतवणूक. पण आपल्यासाठी काय? आपण तयार आहोत का त्या काळासाठी जिथे आपल्या शेजारी माणूस नाही तर मशीन काम करतंय? आज आपण विचार नाही केला तर उद्या आपल्याला नोकऱ्यांवर नाही तर आपल्या भविष्यावर पाय ठेवला जाईल. ए आयचा पाय. ए आय येतंय, पण माणूस तयार आहे का? अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.